स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस अनुषंगाने आपल्या तालुक्याचं सरासरी क्षेत्र जे आहे ते एकोणसा एकोणसत्तर हजार आठशे पस्तीस हेक्टर इतकं आहे तालुक्यात प्रामुख्याने मका बाजरी तूर मूग उडीद या पिकाचा प्रामुख्याने समावेश होतो या पिकाची सर्वसाधारणपणे आतापर्यंत पेरणी पंच्याहत्तर टक्के इतकी पेरणी झालेली आहे अवकाळी मेमध्ये पडलेला अवकाळी आणि तो शंभर एक किलोमीटरच्या आसपास पडलेला असल्याकारणाने पेरणी उपयुक्त अशी परिस्थिती निर्माण झाली जत तालुक्यातील ट्रेंड पाहता जत तालुक्यामध्ये मूग आणि उडलाची पेरणी जर मेमध्ये पाऊस जर झाला तर शंभर टक्के पेरणी पहिला पोषक असं वातावरण होतं तथापि तथापि पुरेसा पाऊस पडल्यानंतर लोकांनी पेरणी कराव्या अशा सूचना कुशुभामार्फत देण्यात आल्या होत्या त्यानंतर सात जून सात जून नंतरच सर्व पिकांच्या पेरण्यात आल्या त्यामध्ये प्रामुख्याने बाजरी पिकाची पेरणी पंचवीस हजार दोनशे औषध हेक्टर इतक्या क्षेत्रावर झालेली आहे मका पिकाची शेत पेरणी दरवर्षीपेक्षा वाढत आहे दरवर्षीपेक्षा एक दोन हजार हेक्टरने यावर्षी पिकाची पेरणी वाढणे शक्यता आहे आज पावतो दहा हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर पिकाची पेरणी झालेली आहे मूग आणि उडी या पिकाची पण पेरणी जेवढी दरवर्षी होती त्याच्या दहा टक्के पेर पिकाशखाली क्षेत्र यावर्षी वर्षी वाढलेलं आहे आणि पिकासाठी लाग लागवडशीक लागणारे आवश्यक सामग्री त्या त्यामध्ये प्रामुख्याने बियाणं असेल खते असेल त्याचा मुबलक पुरवठा ता तालुका स्तरावर यापूर्वीच करण्यात आलेला आहे त्यामुळे संदर्भामध्ये कोणताही अडचण किंवा तुटवडा तालुक्यामध्ये नाही या अनुषंगाने फक्त डी ए पी या खताची पुरवठाच राज्यस्तरावरून किंवा केंद्रस्तरावर तीनचा प्रकार नाही डी ए पी खतास असा पूरक खते वापरावी अशा सूचना राज्य दिल्या होत्या त्यासाठी शेतकऱ्यांनी त्या पिकात त्या खताचा न करता त्यांनी इतर जे आपली संयुक्त खते जे आहेत किंवा संयुक्त खते उपलब्ध नसल्यास त्यांनी आपला दोन युरिया व दोन एस एस पीची पोटी जर टाकली बी ए पीच्या आगीची तरी पण ते डी ए पी इतकंच उपयोगाचं ठरू शकतं किंवा हे जर आपण ज्या ठिकाणी संयुक्त खतं अवेलेबल आहेत त्यामध्ये वीस पी सोडं तेरा असेल बारापत्ती सोळा असेल पंधरा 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 असेल त्या खात्याचा पर्याय त्यांनी वापर करावा ज्या ज्या पिकामध्ये तुम्ही बीच म्हणजे पल्सेस म्हणजे आपण जे जेव्हा तुम्ही वर्गीय जे आहेत त्या पिकासाठी सिंगल सुपर फॉस्फेट किंवा फॉस्फेट किंवा स्वपरुक्त खताचा वापर करावा जेणेकरून उत्पादनामध्ये शंभर टक्के वाढ होऊ शकते त्यासोबत ज्या निविष्टाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना कृषी सेवा केंद्रामध्ये अर्थ निर्माण होत असतील जसे की लिंकिंग संदर्भात काही तक्रार असेल किंवा मागितलेलं बियाणे किंवा मागितलेलं खत असून पण दिले जात नसेल तर त्यांनी तालुकास्तरीय तक्रार समितीस त्यांनी तक्रार करायची आहे या अनुषंगाने प्रत्येक कृषी सेवा केंद्रामध्ये आपण तक्रार करण्याच्या अनुषंगाने एक लिस्ट लावलेला आहे त्याच्यामध्ये तक्रार समितीमधील सदस्य म्हणजे मी स्वतः तालुका कृषी अधिकारी तसेच पंचायत समिती कृषी अधिकारी यांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत तुम्हाला कुठल्याही खताच्या अनुषंगाने ज्या दराने बियाणे असेल किंवा खते असेल याची दराने जर पैशाची मागणी केली किंवा लिंकिंगच्या अनुषंगाने म्हणजे ह्याबरोबर हे घ्या असं काही आधी जर केलं तर प्रशासनाच्या जिल्हाधिकारी महोदयांच्या स्ट्रिक्ट सूचना येईल की अशा संदर्भामध्ये आपण आपण या संदर्भामध्ये कारवाई करणार आहोत आपण या संदर्भामध्ये सर्व कृषी सेवा केंद्रकांना पण या अनुषंगाने सांगू इच्छितो की खरीपाच्या अनुषंगाने ज्या ज्या निविष्ठा शेतकरी मागतो त्या निविष्ठा त्यांना विना सहाय्यास विना त्रास उपलब्ध करून देण्यात याव्यात ज्या उपलब्ध नसतील किंवा आपल्याकडे ज्या खताचा बियाणाचा तो असेल तरी तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयास आपण वैद्यकी काढवावं जेणेकरून त्या निविष्ट आपल्याला जिल्हा स्तरावर उपलब्ध करून दिल्या जातील आणि त्या आपल्या पोहोचवतील परंतु जर तर शेतकऱ्यांची फसवणूक किंवा शेतकऱ्यांना त्रास किंवा लिंकिंग संदर्भात तक्रार जर झाली तर त्या कृषी कृषी सेवा केंद्रावर कायदेशीर कारवाई ता, जी प्रशासकीय कारवाई ती केली जाईल त्याबाबत कोणताही मुलाही ठेवणार येणार नाही याची सर्व कृषी सेवा केंद्र काळजी घ्यावी आणि दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करा